मला काही वाट वाटलं मग का दिलं ते आले का प्रबोधन ठाकरे आम्हाला द्यायला आले का पुस्तक नाही मग तुम्ही का दिलं आम्हाला पुस्तक आमच्या लोकांना गिफ्ट म्हणून का वाटलं तुमच्याकडे एखादी वस्तू नव्हती का वाटायला तुमच्याकडे दुसरी वस्तू नव्हती का वाटायला मी तुम्हाला भगवत तुम्ही त्या घेणार ना तरी पण ती हे नाही घेणार कारण त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगलेच सुविचार आहे त्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे ठीक आहे हरकत नाही तुम्हाला वाटते मी माफी मागव मला सगळ्यांना माझं समजते त्याच्यामुळे तुमच्या भावना दुसरे असं मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो अजून काय बस आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय तुम्हाला हिंदुधर्माबद्दल एवढं आहे ना ते हिंदुधर्माल्या मुलींकडून तुम्ही स्टँडअप घेऊ पण नका चला